आज अ, स- जवळपास साडेसातच्या दरम्यान आम्ही कोल्हापूरला पोहोचलो असता महालक्ष्मी मंदिराला दर्शनासाठी गेलो आणि आमच्या सहलीच्या दोन गाड्या एका कोल्हापूरमध्ये एका रोडवर ट्रॅफिकमुळे अटकल्या होत्या आणि अशा कंडिशनमध्ये आम्ही जेव्हा महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि रंकाळा तलाव पाहायला गेलो तर आमच्या गाड्या तिथं येऊ शकल्या नव्हत्या. परंतु अशा अवस्थेमध्ये आमच्या गाडीचे जे ड्रायव्हर होते त्यांना अ, मावळा संघटनेचे उमेशदादा पवार साहेब भेटले, त्यांच्याशी त्यांची भेट झाली आणि आमची ही अडचण त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी आम्हाला त्या- त्याचवेळी माझ्या नंबरवर कॉल केला आणि मला अशा प्रकारची त्यांना अडचण लक्षात आल्यामुळे मला त्यांच्या त्यांनी स्वतः मी आणि आमचे वाजुलकर सर आम्हाला दोघांना तिथं भेटायला बोलवलं आणि पूर्णपणे परिस्थिती समजावून सांगितल्यानंतर आम्हाला त्यांनी अ, विशेष सहकार्य केलं आणि या सहकार्यामध्ये आम्हाला हॉल कसं उपलब्ध करता येईल त्यासाठी त्यांनी स्वतः अ, पूर्णपणे चौकशी केली आणि अशा अवस्थेमध्ये मानसिंगदादा बोंद्रे साहेब यांच्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी आम्हाला हे हॉल उपलब्ध करून दिले आणि आमचं आम्ही वाशिमवरून एवढ्या अंतरावरून जवळपास सहाशे किलोमीटरवरून आलेलो आहोत आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही आम्हाला त्यांनी जे सहकार्य केलं हे सहकार्य आमच्या संस्थेसाठी, आमच्या शाळेसाठी, आमच्या सर्व शिक्षकांसाठी आणि विशेष म्हणजे आमच्या या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय मोलाचं आहे. हे सहकार्य मिळाल्यामुळे आज आम्ही इथं अ, मुक्कामाला व्यवस्थित राहू शकलो आणि या सर्व सहकार्यासाठी मी अ, उमेश अ, दादा पवार आणि त्यांची सर्व टीम यांचं विशेष आभार मानतो.